महाराष्ट्राचे हे पारंपरिक डिश जितकी चवीला छान लागते तितकीच पोटभरीची आणि झटपट होणारी आहे. पण परफेक्ट मऊ आणि मोकळे कांदे पोहे बनवणं ही सुद्धा एक कला आहे. काही सोप्या टिप्स वापरून तुम्ही अगदी रेस्टॉरंटसारखे किंवा आईच्या हातचे चवीचे पोहे घरच्या घरी बनवू शकतात. चला तर मग सुरुवात करूया.
आता आपण पोहे बनवतोय, तर पोहे बनवण्यासाठी येथे बघा मी हे पोहे घेतले आणि आपल्याला जाड पोहे घ्यायचे, पातळ पोहे अजिबात घ्यायचे नाही. जर तुम्ही पातळ पोहे घेतले तर त्याचा लगदा तयार होतो. आता आपण मऊ आणि असे परफेक्ट पोहे कसे करायचे हे आज आपण शिकणार आहोत. तर हे बघा, पोहे सगळ्यांनाच येतात, पण ते काहींचे लगदा होतो, काहींचे चिवट होतात, तर हे होऊ नये त्यासाठी मी आज छोटे छोटे टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आता किती जणांसाठी आपण पोहे घ्यायचे हे जे नवीन शिकणाऱ्या मुली आहेत त्यांना कळत नाही, तर त्यासाठी हे बघा किती जणांसाठी किती पोहे घ्यायचे त्यासाठी हे बघा माझा अंदाज हा असा आहे. मी या पद्धतीने एक ह्या एका माणसासाठी एक मूठ हे पोहे आपण अंदाज घ्यायचा आहे. दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजे तुम्हाला जितक्या लोकांसाठी पोहे बनवायचे आहे तितक्या लोकांसाठी तुम्ही हे पोहेचा एक मूठ एक माणसासाठी आपल्याला घ्यायचे आणि एक्स्ट्रा आपल्याला एक मूठ जास्तीची टाकायची आहे, म्हणजे कमी पडायला नको म्हणून. आता आपण काय करायचंय, पोहे आपण गाळून घेणार आहोत. आता ही चाळणी घेतली, त्याखाली मी एक ताट घेतलंय आणि आता हे जे पोहे आहेत ना, हे पोहे आता आपण यामध्ये थोडे थोडे घालून गाळून घ्यायचे आहेत. गाळायचे आपल्याला यासाठी की त्यामध्ये जे काही किडे असेल किंवा कचरा असेल तर ते निघून जातं, म्हणून आपण हे पोहे गाळणे गरजेचे असतात. हे बघा, ह्या पद्धतीने मी हे पोहे छान गाळून घेतले आणि तुम्ही बघाल असा ह्याच्यामध्ये जो चुरा असतो पोह्यांचा किंवा काही कचरा असतं तर या पद्धतीने ते निघून जातं. आता आपण पोहे भिजवायचे कसे हे आता आपण बघणार आहोत. आता आपण पोहे भिजवून घेतोय. हे बघा, यामध्ये आपण एक चाळणी घेतली मी आणि त्यावरती हे पोहे छानपैकी असे पसरवून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. खूप असं जास्त आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचे नाहीये, हे आपल्याला फक्त पाण्याने ओले करायचे आहेत पोहे. जर तुम्ही जास्त पाण्याने जर भिजवले तर त्याचं काय होईल, चिकट होतील, लगदा तयार होईल. पाण्यामध्ये जर तुम्ही पोहे भिजवून ठेवले तर या पद्धतीने थोडेसे आपल्याला पोहे ओले करून घ्यायचे आहेत. पाणी पूर्णपणे निथळून झाल्यावर चाळणी बाजूला झाकून ठेवायची आपल्याला आणि ती अशी मोकळ्या झाकून का ठेवायची की त्या पोहे आपले हवेच्या संपर्कात यायला नको. जर ते हवेच्या संपर्कात जर आले तर ते असे कडक होतात, मऊ होत नाही, म्हणून भिजवल्यानंतर पोहे हे झाकूनच ठेवायचे आपल्याला. आपले पोहे भिजताय तोपर्यंत आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर फोडणीसाठी मी ते कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचंय, शेंगदाणे आता मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे कच्चे शेंगदाणे आपण यामध्ये छान तेलामध्ये छान भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. छान खरपूस तळायचे, घाई करायची नाहीये तळताना, नाहीतर आत वरतून जळतील आतून कच्चे राहतील असं पण व्हायला नकोय. म्हणून आपण छान मीडियम गॅसवरती म्हणजे मंद गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत.
हे बघा मस्तपैकी आपले शेंगदाणे छान तुम्ही बघू शकाल खरपूस असे तळून झालेले आहेत. आता काही जण काय करतात, पोह्यांमध्ये शेंगदाणे टाकतात, तुम्ही तसंही करू शकतात, पण या पद्धतीने तुम्ही आधी शेंगदाणे तळून नंतर वरतून पोह्यांवरती जर घातले तर त्याचा जो क्रंचीनेस असतो शेंगदाण्यांचा तो पोहे खाताना खूप छान स्वाद येतो. म्हणून या पद्धतीने तुम्ही करून बघा. आता आपण शेंगदाणे आपले छान तळून झाले तर आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. ज्यात आपण शेंगदाणे तळून घेतले तेच तेल आपण घ्यायचंय आणि आता यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे पोह्यांना स्वाद खूप छान येतो. तडतड मोहरी तडतडल्याशिवाय आपण दुसरं काही यामध्ये घालू नका. हे बघा मस्तपैकी आपली मोहरी छान फुटते आहे, छान मस्तपैकी झालेली आहे. आता यामध्ये जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर मी येथे मिरच्या घालते आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, जिरं, मोहरी आणि मिरची. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे, जसं तुम्ही तिखट खाल त्याप्रमाणे मिरची घालायची आहे. आता त्यानंतर आता आपण घालणार आहोत भरपूर असा हा कांदा. पोह्यांसाठी आता हा कांदा थोडा जास्तच हवा, नाहीतर पोहे आपले चिवट होतात. म्हणून पोहे आपले छान मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी कांद्याचं प्रमाण आपल्याला थोडं पोह्यांसाठी जास्त घ्यायचं आहे. येथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा हा मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आपल्याला गुलाबी किंवा ब्राऊन कलर पर्यंत कांदा तळून घ्यायचा नाहीये होईपर्यंत, नाहीतर काय होईल, पोह्यांचा स्वाद खराब होईल. त्यामुळे पो-, कांदा जो आहे तो मऊ होईपर्यंतच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये. हे बघा मस्तपैकी आपला कांदा हा छान मऊ झालाय. कांदा जर कच्चा राहिला तर पोहे खाताना तो कांदा असा कच्चा लागतो, त्यामुळे पोह्यांना स्वाद चांगला येत नाही, म्हणून कांदा मऊ करून घ्या. आता हे बघा कांदा मऊ झालाय. आता यामध्ये आपण हळद घालायची थोडीशी. हळद घातल्यानंतर येथे मी साखर घालते. साखर घालणे ही ऐच्छिक आहे, साखरेमुळे पोह्यांना चव खूप छान येते. तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरी चालणार आहे. आता हे सर्व छान आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचंय. काही जण काय करतात, पोह्यांवरतीच मीठ टाकतात किंवा हळद टाकतात, तसं करू नका, त्यामुळे पोह्यांची चव येत नाही. हे आपण फोडणीमध्येच मीठ जर टाकलं ना आणि हळद टाकली तर त्यामुळे काय होतं, आपलं फोडणी आपण पोह्यांवर पोहे घातल्यानंतर ती फोडणी एक सारखी सगळ्या पोह्यांना लागते आणि पोह्यांची चव अजून जास्त वाढते. त्यामुळे फोडणीमध्येच आपण मीठ घालायचंय आणि हळद घालायची आहे.
आता यामध्ये आपण एक पोहे खायचे एक ते दोन चमचा मी इथे पाणी घातलंय. ही युनिक टीप आहे, ही तुम्हाला कोणी सांगितलेली नसेल पण मी तुम्हाला सांगते की इथे एक खास टीप म्हणून आपण इथे एक थोडं पाणी घातलेलं आहे दोन चमचे पोह्यांचं. तर फोडणीच आपली एकत्र येण्यासाठी आपण इथे पाणी घातलेलं आहे आणि त्यामुळे काय होतं की फोडणी आपली एकत्र आल्यानंतर पोहे असे मऊ होण्यासाठी ती मदत होतात आणि पोहे असे कोरडे होत नाही यामुळे. म्हणून या फोडणीमध्ये पोहे खायचे एक ते दोन चमचे आपण पाणी घातलं ना तर पोहे आपले छान असे मऊसूत तयार होतात. ही एक खास टिप मी तुम्हाला सांगितलेली आहे, ती तुम्ही आवर्जून फॉलो करा. आता आपल्याला काय करायचंय, जे आपण पोहे भिजत घातलेले भिजून घेतलेले होते ते आता आपल्याला हलक्या हाताने यामध्ये घालायचे. यात एक काळजी घ्यायची आहे की ते तुटणार नाही, पोहे भिजल्यानंतर लवकर तुटतात, म्हणून हलक्या हाताने आपल्याला ते परतायचे सुद्धा आहे आणि पोहे कढईमध्ये घालायचे सुद्धा आहे, त्यामुळे आपले पोहे तुटणार नाही. आता हे बघा मस्तपैकी आता हे पोहे आपल्याला या फोडणीमध्ये छान मस्त आपल्याला पर म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स केल्यानंतर याला झाकण ठेवून एक ते दोन ते तीन मिनिटं आपल्याला वाफ द्यायची आहे, कारण पोहे आतपर्यंत छान गरम झाले ना की ते मऊ होतात आणि मस्तपैकी आपले पोहे तयार होतात. तुम्ही बघू शकाल काय सुंदर कलर आलेला आहे आणि मऊ सुद्धा दिसत आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. आता यावरती आपण झाकण ठेवत आहोत. एक दोन ते तीन मिनिटं आपण झाकण म्हणजे याला एक वाफ देऊन घ्यायची आपल्याला. आणि कृपा माझ्या व्हिडिओला लाईक करा कृपया करून, म्हणजे मला असं कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहे, त्यामुळे लाईक करायला कंजूसी करू नका. हे बघा मस्तपैकी आपण पोह्यांना एक ते दोन मिनिटं वाफ देऊन घेतले. तुम्ही बघू शकाल किती सुंदर असे आपले पोहे तयार झालेले आहेत आणि मऊसूत असे तयार झालेले आहेत. तुम्हाला दिसत सुद्धा असेल की किती छान झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आता सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. तो घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी चालणार आहे. आणि लिंबाचा रस गॅस बंद केल्यावरती का घालायचा की नाहीतर गॅस चालू होत म्हणजे पोहे जर आपण वाफवले वाफवत असताना जर घातलं तर पोह्यांना असा कडवटपणा येतो, त्यामुळे गॅस बंद करूनच आपल्याला यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि त्यानंतर थोडेसे आपल्याला यावरती अशी छान ताजी फ्रेश अशी कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घालायची आहे. तुम्ही बघू शकाल काय सुंदर आपले पोहे दिसत आहेत. याच पद्धतीने तुम्ही पोहे करा. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. हे बघा मस्तपैकी एका प्लेटमध्ये आपण आता हे पोहे काढून घेतले. आता यावरती आपल्याला काय घालायचंय, मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला असे सुंदर दिसतात पोहे आणि मग खातानाही त्याचा स्वाद छान येतो. आता मस्त यावरती मस्त ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं असेल तरी चालेल, त्याचा खीस मी इथे घालून घेतलेला आहे.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला घालायचं आहे. आणि आपण जे शेंगदाणे सुरुवातीला आपण तळून घेतलेले होते ते शेंगदाणे आपण यावरती घालून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला ही माझी पोह्यांची रेसिपी कशी वाटली ते कृपया करून मला व्हिडिओ कमेंट्स करा आणि सांगा की माझे पोह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ते. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत हॅप्पी कुकिंग.